नमस्कार, मी Veena, Vinas kitchen cooking with लवमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी ही औषधी गुणांनी भरपूर असून व्हिटॅमिन ए, बी, सीची शरीराची गरज पूर्ण करण्यासाठी मदत करते. आजची रेसिपी डायबिटीज, केस गळती, इम्युनिटी वाढवण्यासाठी व वजन कमी करण्यासाठी अत्यंत गुणकारी आहे. औषधी गुणधर्मांनी भरपूर अशी ही आपली रेसिपी आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात प्रथम लागणारं साहित्य बघूया. त्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला शेवग्याचे पानं लागतील. स्वच्छ धुवून व सोकवून आपल्याला हे पानं घ्यायचे आहे. दोन वाटी शेवग्याचे पानं घेतलेले आहे. त्यानंतर दोन चमचा उडीद डाळ, दोन चमचा हरभरा डाळ, दोन चमचा मुगाची डाळ, एक चमचा धने, चार ते पाच लाल सुक्या मिरच्या, सात ते आठ लसूण पाकळ्या, अर्धा चमचा मिरे, एक चमचा जिरं, एक चमचा शेंगदाणे, थोडेसे चिंच व दोन चमचा खोबरं किस. तर सर्वात प्रथम हे सर्व साहित्य आपण भाजून घेऊया. तर सर्वात प्रथम मी शेवग्याचे पानं भाजणार आहे. याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, थोडंसं सोकवायचं आहे, त्यानंतरच आपल्याला भाजायचं आहे. जर हे पानं ओलसर राहिले तर भाजायला खूप वेळ लागतो, लवकर भाजल्या जात नाही. त्यामुळे आपल्याला याला थोडं सोकवूनच भाजायचं आहे. थोडेसे असे आपले कुरकुरीत झाले की यामध्ये आपल्याला एक चमचा तेल घालायचं आहे. आता याला अशा प्रकारे हाताने उचलून थोडंसं मोकळं करायचं आहे, त्यामुळे ते छान असे भाजले जातात व ते पाने एकमेकाला चिटकत नाही. तर अशा प्रकारे हाताने हे पानं भाजल्यानंतर हे पानं छान असे सुटे होतात. आता याला हलकासा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व बाजूचं जे बेल आयकन आहे त्यावर सुद्धा क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन मिळेल. थोडे कोरडेसुद्धा हे पानं झालेले आहे. आता यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे व याला आणखी छान असं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे पानं भाजताना लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे पानं भाजायची आहे. हाय फ्लेमवर हे पानं भाजायची नाही, नाहीतर ती करपू शकतात व कडवटपणा त्या चटणीमध्ये उतरतो. त्यामुळे आपल्याला हे लो टू मीडियम फ्लेमवरच परतायचं आहे. जर या पानांमध्ये थोडं पाणी जास्त असलं तर हे पानं परतण्याकरता आपल्याला थोडा जास्त वेळ लागतो. आता ही पाने परतून झालेली आहे व छान अशी कुरकुरीतसुद्धा झालेली आहे. ते मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता त्याच कढईमध्ये दोन चमचे हरभऱ्याची डाळ घालायची आहे व मीडियम टू लो फ्लेमवर याला छान असं ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. हरभऱ्याची डाळ भाजण्याकरता आपल्याला थोडासा जास्त वेळ लागतो, त्यामुळे आपण सर्वात प्रथम हरभऱ्याची डाळ भाजून घेणार आहोत.
हरभऱ्याच्या डाळीला हलकासा ब्राऊन कलर आलेला आहे. यामध्येच आपण दोन चमचा उडदाची डाळ घालणार आहोत व एक चमचा मुगाची डाळ घालायची आहे व यालासुद्धा हलकासा तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. हलकासा तांबूस रंग आला की यावर आपल्याला थोडंसं तेल घालून याला एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. तेल घालून परतल्यामुळे या डाळींना छान असा सुगंध सुटतो, त्यामुळे ही चटणी दोन ते तीन महिने टिकते. आता डाळी भाजून झालेल्या आहे, ते सुद्धा मी या प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता या कढईमध्ये एक चमचा धने घालायचे आहे. अख्खे धने मी या ठिकाणी घेतलेले आहे. एक चमचा जिरे घालायचे आहे व अर्धा चमचा मिरे घालायचे आहे. हे सर्व साहित्यसुद्धा आपल्याला मीडियम फ्लेमवर छान असं भाजून घ्यायचं आहे. थोडासा सुगंध सुटेपर्यंत याला भाजायचं आहे. तर अशा प्रकारच्या शेवग्याच्या पानाच्या चटणीचा व्हिडिओ तुम्हाला युटुबवर शोधुन सुद्धा सापडणार नाही. मी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. चटणी बहुगुणी असल्यामुळे ह्या चटणीचा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंडला, नातेवाईकांना नक्की शेअर करा. आता हे सर्व साहित्य भाजून झालेलं आहे, ते सुद्धा मी या प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर यामध्ये दोन चमचे किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे व यालासुद्धा लो फ्लेमवर थोडंसं भाजून घ्यायचं आहे, हलकासा तांबूस रंग येईपर्यंत. खोबरंसुद्धा भाजून झालेलं आहे, ते सुद्धा मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर यामध्ये आपल्याला एक चमचा शेंगदाणे भाजायचे आहे. हलकेसे डाग येईपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. थोडंसं तेल टाकून आपल्याला हे शेंगदाणे भाजायचे आहे. एक ते दोन थेंबच आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. तर आता शेंगदाणेसुद्धा भाजून झालेले आहे, ते सुद्धा मी या प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता यामध्ये मिरची, लसूण व चिंचसुद्धा आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहे. चिंच नाही भाजली तरीही चालेल, तशीसुद्धा टाकू शकता. एक ते दोन थेंब तेल टाकून आपल्याला हे सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. हे सुद्धा भाजून झालेलं आहे, ते सुद्धा मी या प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर आता आपलं संपूर्ण साहित्य भाजून झालेलं आहे. अशा प्रकारे मस्त असं खुसखुशीत आपल्याला हे संपूर्ण साहित्य भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे आपली ही चटणी भरपूर दिवस टिकते. तर आता मी हे संपूर्ण साहित्य एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. छोटं भांडं असेल तर थोडं थोडं करून तुम्ही हे सर्व साहित्य वाटू शकता. मोठं भांडं असेल तर संपूर्ण साहित्य एका वेळेससुद्धा तुम्ही वाटून घेऊ शकता.
यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे व हे संपूर्ण साहित्य आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर मिठाचं प्रमाण कमीच घाला, चटणी कोरडी असल्यामुळे ते जास्त खारट होऊ शकते. आता ही चटणी छान अशी वाटून झालेली आहे. मस्त अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. दिसायला सुद्धा उत्तम झालेली आहे. त्याचा वाससुद्धा अतिशय उत्तम येतो. नुसतं वासानेच खावीशी वाटणारी अशी ही आपली शेवग्याची चटणी तयार आहे. चवीला अतिशय उत्तम होते. तुम्ही एकदा ही चटणी नक्की ट्राय करून बघा व कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपी पाहण्याकरता माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.